इकडे तिकडे हलवू नको, याच्यासारखं पण नको व्यवस्थित या. आणि आधी सर्व्याचो मोबाईल मध्येच घेऊ नको असो, एवढाच तू घे बुवा. इकडे तिकडे बघताना हलवू नको. बुवा कुठे गेला?
हॅलो, सुस्वागतम, धन्यवाद. प्रतिवर्षाप्रमाणे आज या ठिकाणी सद्गुरु सेवा मंडळ प्रिंदावन टेंबवाडी दत्त जयंतीच्या उत्सवानिमित्त हा होऊ घातलेला पवित्र असा उत्सव आणि दत्त माऊलींच्या या पवित्र अशा दरबारामध्ये ही भजनाची सेवा पारंपरिक पद्धतीच्या डबलबारीच्या स्वरूपामध्ये आम्हा दोन्ही बुवांना निमंत्रित करून भजनाच्या माध्यमातून दत्तगुरूंची आणि तुम्हा भजन रसिकांची सेवा करण्याची सुसंधी प्राप्त करून दिल्याबद्दल मी माझ्या गांगेश्वर प्रसादिक भजन मंडळाच्या वतीने प्रथमतः सद्गुरू सेवा मंडळ यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे ज्यांनी आम्हाला संपर्क साधला सन्माननीय दिगंबर वाडेकरजी साहेब यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. मी स्वतः ज्ञानदेव मेस्त्री, गाव माझा वरोस खुर्द, तालुका कुडाळ. मला पखवाज साथ करणारे बंटी मेस्त्री आणि इकडे तबल्यावर साथ करणारा कुमार भावेश मेस्त्री आणि माझे सर्व सहकारी. खरोखरच भाग्यवान अशा पवित्र अशी ही दत्तस्थानं आपल्या कोकण भूमीमध्ये आपल्याला लाभलेली आहेत आणि याचं पावित्र्य काटेकोरपणे आपली भक्त मंडळी जपत असतात. आणि डबलबारी जरी असली तरी या आजपर्यंत परंपरागत जपत आलेल्या पावित्र्याला कुठेही छेद जाणार नाही याची आम्ही सुद्धा काळजी घेऊ. यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. संपूर्ण जगताचा आराध्य दैवत गणपती गणरायाला वंदन करून, विद्येची देवता सरस्वती मातेला वंदन करून, माझी मातृपितृदेवता, माझी ग्रामदेवता, माझी कुलदेवता आणि माझी गुरुदेवता, या गावातील ग्रामदेवता आणि दत्तमाऊली या सर्व देवतेंच्या चरणाशी नतमस्तक होऊन परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून तुम्ही जमलेल्या तमाम मायबाप भजन रसिकांचे आशीर्वाद घेऊन आमचे जोडीवाले हरियाण बुवा यांना सुद्धा नमस्कार करून आजच्या या पारंपरिक पद्धतीच्या डबलबारी सामन्याला सुरुवात करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. काय मी बऱ्याच लांबसून इलो, कुडाळ तालुका, सिंधुदुर्ग नगरी. आणि बुवा आमच्या आपल्या सर जवळचे, म्हणजे मगाशी आपली त्यांनी माहिती सांगितलेली आणि खरंच ते जवळ आहे. तुमचे बरेच वर्षाचे नाते संबंध आहेत प्रेमाचे. मी आपलं खडेचो कधीचो ज्ञानदेव मिस्त्री बुवाने सांगितल्याप्रमाणे नाही असो. पारंपरिक पद्धतीच्या डबलबारीची एक सिस्टीम आहे, बरोबर ना? बुवानी अगदी नियोजित वेळेत, म्हणजे जसे आमची गुरुमाऊली एक सव्वा तासामध्ये पहिली बारी संपवायची, त्याप्रमाणे आज आमच्या हरियाण बुवानी बरोबर सव्वा तासामध्ये पहिली बारी संपवून दुसऱ्या बुवाला बारी करायला संधी दिली. जाऊ दे विषय, बाकीचे विषय आपण बोलायला नको. ट्वेंटी ट्वेंटीचे एका ट्वेंटीचा विषय बोलायचा विषय संबंध नाही. असो, सर्वप्रथम भजन करूया. ज्या कारणासाठी आलो, हा मोठ्या भक्तिभावपूर्ण अशा वातावरणामध्ये हा दत्त जयंतीचा उत्सव तुम्ही आम्ही सर्व भक्तगण साजरा करत आहोत. त्या अनुषंगाने सुरुवातीला भजन करूया. डबल बारी म्हटल्यानंतर एक बुवा दुसऱ्या बुवाला काही बोलणं भाग असतं लोकांच्या मनोरंजनाखातर. वास्तविक बघता बुवांच्या वयाचा अनुभवाचा विचार करता मला त्यांना बोलण्याचा, वैयक्तिक बोलण्याचा अधिकार नाहीये, कारण मी त्यांच्यापेक्षा खूप लहान आहे. आमचं मोठं एवढंच भाग्य की त्यांच्या जोडीला बसण्यासाठी आमची योग्यता, आम्ही आम्ही योग्य आहोत हेच ते बुवा आपले आमची योग्यता ठेवून आम्हाला निमंत्रित करतात भजनी बुवाला. हेच आम्ही कुठेतरी आमच्या आई वडिलांची पुण्याई समजतो आणि आमच्या गुरुजींचा आशीर्वाद समजतो. त्यामुळे बोलणं शंभर टक्के होणार, तुमच्या मनोरंजनासाठी शंभर टक्के बोलणार, पण ज्या कामासाठी आपण आलो ते सुरुवातीला भजन करूया. दत्त मूर्ती अखंड, दत्त मूर्ती अखंड.
हाती कमंडलू दंड, हाती कमंडलू दंड,
ध्यान लागो माझ्या मना, ध्यान लागो माझ्या मना,
लागो माझ्या मना,
ध्यान लागो.
माझ्या मना,
विनवितो गुरु राणा, विनवितो गुरु राणा, अंगी चर्चिली विभूती, अंगी चर्चिली विभूती. म म म प म प ध म प ग म ग रे नि सा नि सा ग म प म ग म प नि ध प ध म प ग म प नि प सा नि ध प ध म प ग म ग रे प म ग म प नि प नि नि सा अंगी चर्चिली विभूती. वसे हृदयी क्षमा शांती, वसे हृदयी क्षमा शांती. तोची चित्तात आठव, तोची चित्तात आठव. गुरुराज दत्त देव, गुरुराज दत्त देव, गुरुराज दत्त देव. एका जनार्दनी दत्ता, राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशी कळा लोपलिया राजस सुकुमार. आ, आ, एका जनार्दनी दत्त, तद्रूप हे झाले चित्त, तद्रूप हे झाले चित्त, दत्त मूर्ती ती अखंड, दत्त मूर्ती ती अखंड, दत्त मूर्ती ती अखंड.